श्री स्वामी समर्थ. आज आपण दृष्ट कशी काढावी याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. आपल्याकडे लहान मुलांना होणाऱ्या दृष्ट किंवा नजर लागणे या गोष्टीसाठी पूर्वजांनी अत्यंत सोपी उपाययोजना सांगितली आहे. पूर्वी घरात आजीबाई मुलीला, सुनेला, नातवंडाची दृष्ट काढायला शिकवायच्या. आजी हे एक अजब व्यक्तिमत्व होतं. तिच्याकडे एक बटवा असे, ज्याला आपण आजीबाईचा बटवा असे म्हणतो. त्यात ज्येष्ठमध, वेखंड, सुंठ अशा अनेक औषधे असतात. लहान सहान गोष्टीसाठी प्राथमिक उपचार आजीबाई करायची. आजीबाईची ती पिढी आता वैकुंठात गेली. आत्ताच्या आज्यांना नातवंडापेक्षा TV, serials जास्त रस आहे, आवड आहे. तर दृष्ट लागणे म्हणजे नेमके काय? तर आपल्याकडे असे मानले जाते की लहान मुलावर आजूबाजूच्या परिस्थितीचा आणि व्यक्तीचा लगेच परिणाम होतो. आजूबाजूला वावरणाऱ्या प्रत्येक माणसाची वृत्ती चांगली असते असे नव्हे. काही व्यक्तींना त्या मुलाच्या घराण्याबद्दल असूया असते, काहींना त्या मुलाच्या आईवडिलाबद्दल असूया असते. ही अनेक कारणामुळे असू शकते. जेव्हा हे मूल ज्या त्या व्यक्तीच्या संपर्कात येतं तेव्हा त्या मुलाला पाहताच ही असूया, द्वेष त्या व्यक्तीच्या मनात उफाळून येतो आणि त्या मुलाकडे विषतुल्य दृष्टीने बघितले जाते, ज्याचा परिणाम त्या मुलावर होतो. याला दृष्ट लागणे असे म्हणतात. काही वेळा घरात काही वास्तुदोष असतील तर त्याचा परिणाम त्या मुलावर होतो. त्या घरात पूर्वी कोणाची हत्या झाली असेल किंवा पूर्वीच्या एकत्र कुटुंब पद्धतीत एखाद्या निपुत्रिक विधवेला इष्टतीसाठी छळून करून हाकलून दिले असेल तर अशा व्यक्तींचे शाप त्या घराला असतात. अशा घरातल्या मुलांना कुठलेही आरोग्याचे वा अन्य कारण नसतानाही ती लहान मुले रात्री अस्वस्थ होऊन रडायला लागतात. हा प्रकार शनिवारी, अमावस्या, अष्टमी या दिवशी जास्त होतो. तसेच मुलाला जन्मता राहू, शनी, केतू यापैकी ग्रहाची महादशा असेल किंवा शनीची साडेसाती असेल तरीसुद्धा अशा दशामध्ये वा साडेसातीत त्यांच्यावर असल्या लोकांच्या नजरेचा लगेच परिणाम होतो. मूल वेगळं वागायला लागतं, रात्री अपरात्री झोपेतून उठून रडायला लागतं. दिवसभर छान खेळणारी मुलं दिवे लागणीच्या वेळेस रडायला लागतात. काही मुलांना अनामिक भीती वाटायला लागते. काही विशिष्ट व्यक्ती समोर आल्या की मुले रडायला लागतात, घाबरतात. अशा वेळेस सर्वप्रथम पेडिट्रिशियनकडे मुलाला घेऊन जावं आणि त्यांची तपासणी करावी. काही वेळा जंत झाल्यामुळे मूल रडत असतं, त्याच्या पोटात दुखत असतं, पण त्याला नीट सांगता येत नाही. काही वेळा इतर काही शारीरिक त्रास असतील, कॉन्स्टिपेशन असेल तरीसुद्धा मूल रडतं. त्यामुळे सर्वप्रथम शारीरिक पातळीवर त्याला काही त्रास नाही हे बघणे अत्यंत आवश्यक आहे. अनेक वेळा शारीरिक त्रास काही नसतो. डॉक्टर तपासतात, CBC, ESR करायला सांगतात, कधी SGOT, SGPT करून लिव्हरचा त्रास नाही ना हे पाहिले जाते. पण सर्व चाचण्या निगेटिव्ह आल्या तरी मूल रात्री रडायचं थांबत नाही. अशा वेळेस त्या मुलाची दृष्ट जरूर काढावी. तसेच मुलाला काहीही होत नसेल तरीही त्याची दृष्ट काढावी. ती कशी ती सांगते. जन्मल्यापासून 6 महिन्यापर्यंत रोज संध्याकाळी दिवे लागणीला फूल आणि पाणी यांनी दृष्ट काढावी. उजव्या हातात एक फूल आणि डाव्या हातात अर्धे भरलेले पाण्याचे भांडे 7 वेळा मुलाच्या समोरून उजवीकडून गोलाकार डावीकडे न्यावे व 7 फेरे पूर्ण करावे. ते करत असताना खालील मंत्र म्हणावा. दृष्टमिष्ट आल्या गेल्याची, नात्यागोत्याची, भूताखेताची, पापी चांडाळाची, वेताळ काताळाची, काळ्या माणसाची, गोऱ्या माणसाची, स्त्री पुरुषाची, घरातल्याची, दारातल्याची, पारोशा केराची दुष्ट दूर होवो. असे म्हणून ते फूल आणि भांड्यातले पाणी घराबाहेर नेऊन टाकून द्यावे आणि खालील मंत्र बाळाला मांडीवर घेऊन म्हणावा. वासुदेवो जगन्नाथ पूतना तर्जन हरिहा रक्षतु त्वरितो बालम मुचम मुचम कुमारकम. 6 महिने पूर्ण झाल्यावर दर शनिवारी, अष्टमी, पौर्णिमा व अमावस्येला मीठ मोहरीने दृष्ट काढावी. त्यासाठी मंत्र वरीलप्रमाणेच आहे. फक्त दोन्ही हातात मीठ मोहरी घेऊन 7 वेळा मुलावरून उतरवून जमिनीवर बोटे मोडावीत.
तसेच दृष्ट काढण्यापूर्वी साधारण 5 मिनिटे लोखंडाची डाव जी फोडणीसाठी वापरतात ती गॅसवर गरम ठेवावी. दृष्ट काढेपर्यंत ती पूर्ण तापेल या हिशोबाने दृष्ट काढल्यावर मीठ मोहरी त्या तापलेल्या लोखंडाच्या डावेत टाकावी. ते टाकल्यावर गॅसजवळ उभे राहू नये, मोहरी तडतडते, डोळ्यात जायची शक्यता असते. त्यामुळे ते टाकून लगेच गॅसपासून दूर व्हावे. 5 मिनिटांनी ते जाळल्यावर गॅस बंद करावा. थंड झाल्यावर त्याचा अंगारा मुलाच्या कपाळाला लावावा.